नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय, दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प तयार होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे, मध्य भारतात स्थानिक वातावरणासाठी अनुकूल स्थिती आहे. दिवसभर ऊन आणि दुपारी पावसाळी परिस्थिती असं महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार होतं आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण वादळी स्वरूपात तयार होतं आहे. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस महाराष्ट्रात काही भागात पडतोय. काही ठिकाणी केवळ मेघगर्जना, हलका पाऊस असं वातावरण आहे. आपण बघतो काल महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे, वादळी वाऱ्यांसह पाऊस झालेला आहे. त्या संदर्भातील काही व्हिडिओ आपल्याला शेतकऱ्यांनी पोस्ट केले आहेत. आपण बघतो काल महाराष्ट्रामध्ये झालेल्या अवकाळी पावसाचे हे काही व्हिडिओ आहेत. ठिकठिकाणी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी आपल्याला हे व्हिडिओ पाठवले आहेत. सातारा शहराच्या आजूबाजूने तयार झालेल्या पावसाळी वातावरणासंदर्भातील हे व्हिडिओ देखील आपण बघू शकता. आपण जी एफ एस मॉडेलचा समावेश आपल्या अंदाजामध्ये करत असतो. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात किंवा पश्चिम महाराष्ट्रातही थोडं पावसाळी वातावरण राहील. विदर्भातील पावसाचा जोर थोडा कमी राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने उद्या एकोणीस तारखेला पावसाळी वातावरण कमी दाखवलं असलं तरी स्थानिक स्वरूपाच्या पावसाळी वातावरणास पोषक स्थिती आहे. विदर्भ मराठवाड्यावर एक ट्रफलाईन तयार होण्याची शक्यता उत्तर महाराष्ट्रामध्ये डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असल्यामुळे निर्माण होईल आणि त्यामुळे विदर्भातील, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात एकवीस तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे. बावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण थोडं चोवीस तारखेला देखील बघितलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम ठेवला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातली पावसाळी स्थिती पंचवीस तारखेला या मॉडेलने कायम ठेवली आहे. या मॉडेलनुसार म्हणजे जी एफ एस मॉडेलनुसार उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्रापर्यंत सव्वीस तारखेला दाखवण्यात येत आहे. सध्या जी एफ एस मॉडेलचा अंदाज बऱ्यापैकी जुळतोय. मात्र ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता वर्तवली आहे.
E C M W F मॉडेलनुसार आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण अजूनही दाखवलं जातं आहे. वीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो कर्नाटक, केरळच्या किंवा तेलंगणाच्या काही भागात पावसाळी वातावरण एकवीस बावीसला राहणार आहे. मात्र त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिण सीमावर्ती भागात राहील असा अंदाज आहे. सर्वच मॉडेल स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती बावीस तारखेला दाखवत आहेत. या मॉडेलने तेवीस तारखेपासून पुढे मात्र फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. सव्वीस तारखेला थोडं स्थानिक पावसाळी वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज असून श्रीलंकेदरम्यान नवीन कमी दाबाची शक्यता आहे. एकूणच स्पष्टपणे दिसतंय की दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प असल्यामुळे आणि उत्तर भारतात अधूनमधून येत असलेले डब्ल्यू डी यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी एक आवश्यक असलेला कमी दाब तयार होतोय आणि या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाची स्थिती कायम राहील. आपण या मॉडेलनुसार बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते. ही ढगाळ परिस्थिती दिवसभर ऊन आणि दुपारनंतर पावसात रूपांतरित होते. आता सध्या देखील लातूरच्या आजूबाजूने पावसास अनुकूल ढग आहेत. एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रात कमी होत असल्यामुळे आणि त्याच दरम्यान अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. ही स्थिती पुढे आणखी काही दिवस राहण्याची शक्यता आहे. स्थानिक कमी दाबाचा प्रभाव वाढत गेल्यास ही स्थिती पुढे आणखी काही दिवस वाढत जाण्याची शक्यता आहे. एकूणच अजूनही दोन्ही समुद्रात हलकी पावसाळी परिस्थिती किंवा कमी दाब आहे आणि उत्तर भारतातून अधूनमधून येत असलेले डब्ल्यू डी हे या पावसास आणखी पूरक वातावरण तयार करतायत आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती आणखी काही दिवस राहण्याची शक्यता आहे. जळगावला त्रेचाळीस तर चंद्रपूरला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आता राहणार आहे आणि इतरही जिल्ह्यात जवळपास चाळीशी पार तापमान राहणार आहे. त्यामुळे उकाडा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की बहुतांश जिल्ह्यांमध्ये चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहील. एकोणीस तारखेला जळगावला बेचाळीस तर चंद्रपूरला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येक दिवशी उकाडा मोठ्या प्रमाणात वाढताना बघतो. या मॉडेलने तरी तसं महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र तरी देखील स्थानिक कमी दाबामुळे किंवा स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात पाऊस पडतोय.
पावसाचं प्रमाण कमी, मात्र प्रत्यक्षात मेघगर्जनेसह वादळी वारा याचा प्रभाव अधिक असल्याचं महाराष्ट्रामध्ये स्पष्ट दिसतंय. या मॉडेलमध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होताना आपण बघतो आहोत. केवळ या मॉडेलमध्येच स्पष्ट पावसाचा अंदाज दिला जातोय. यामध्ये आपण बघतो नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यात आज देखील पावसाळी वातावरणाचा दुपारनंतर अंदाज देण्यात येतोय. आपण पुढे बघतो की हीच वातावरणाची परिस्थिती एकोणीस तारखेलाही दुपारनंतर राहणार आहे. म्हणजे ई सी एम डब्ल्यू एफचा या व्हर्जननुसार तरी स्पष्टपणे पावसाळी वातावरणाचे संकेत पुढे सातत्याने दुपारनंतर आहेत. वीस तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात हे वातावरण सरकेल असा वीस तारखेनंतरचा अंदाज आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने एकवीसला असणार आहे. मात्र सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, मराठवाडा या भागात पावसाळी वातावरण एकवीसलाही असणार आहे. थोडं विदर्भातही बावीस तारखेला पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यातला पावसाळी वातावरण बावीसलाही असणार आहे. त्यामुळे एकदम पावसाळी वातावरणाचा प्रभाव संपणार नाही. आता मान्सूनपूर्व पावसाची लक्षण असलेला हा पाऊस आहे. दिवसभर ऊन तापतंय आणि दुपारनंतर पावसाची स्थिती निर्माण होते. बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट हा पाऊस पडतोय. काही ठिकाणी जोरदार सरी तर काही ठिकाणी केवळ मेघगर्जनेसह हलका पाऊस पडतोय. म्हणजे केवळ शिडकाव्याच्या स्वरूपात आपण पाऊस बघतो. साधारण तेवीस, चोवीस, पंचवीस पावसाळी वातावरण कमजोर स्थितीमध्ये जाईल असं दिसतंय. मात्र बरेच मॉडेल आपल्याला सव्वीसलाही महाराष्ट्रात पाऊस दाखवत आहेत. सत्तावीसलाही हे वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे. म्हणजे अगदी आपण पुढील दहा दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचा कमी दाब असल्यामुळे अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.